नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. ज्ञानोबा मुगाजी कऱ्हाळे उर्फ माऊली मुढेकर, आता तो महाराज नाही आहे, तो भोंदू बाबा आहे. मी आज जाहीरपणे आणि ठाम विश्वासानं सांगतो की तो भोंदू बाबा आहे. वारकरी संप्रदायाला लागलेला कलंक आहे. काही लोकांचं म्हणणं आहे वारकरी संप्रदाय कधीही मल मलिन आणि कलंकित होऊ शकत नाही. मला त्यांच्यासुद्धा बुद्धीची कीव येत आहे, कारण वारकरी संप्रदाय हा मलिन होऊ शकत नाही इथपर्यंत ठीक आहे, मात्र अशा महाराजांमुळे वारकरी संप्रदाय मलिन होत नाही हे साफ चुकीचं आहे. म्हणजेच काय, एकीकडं वारकरी संप्रदाय मलिन होऊ शकत नाही असं म्हणत दुसरीकडं याच उद्गारामधून अशा भोंदू बाबांना, अशा स्त्री लंपट बाबांना सहकार्य किंवा मग त्यांच्यावर पडदा टाकण्याचं काम केलं जातं आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. हे प्रकरण बाहेर आल्यापासून मला शेकडो वारकरी संप्रदायातल्या लोकांचे फोन आहेत. सर, तुम्ही चांगलं काम करताय, मात्र जपून राहा, अशी लोकं फार बलाढ्य असतात, ते पैशानं मोठे असतात, पॉलिटिकली फार मोठे असतात आणि तुम्ही सांभाळून राहा. मला भीती नाही आहे असं नाही आहे, मला भीती आहे, मात्र या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मला धाडस जे आहे ते मला काही समर्थनात असलेले लोक हे मला मिळवून देतात, त्यामुळे मी अशा गोष्टींना अजिबात भीत नाही आहे. असे अनेक बाबा आहेत ज्यांचा मी पर्दाफाश केलेला आहे, त्यांचे नामोल्लेख करायची सुद्धा आता या ठिकाणी इच्छा नाही आहे. बऱ्याचशा लोकांना, महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्या लोकांना sangram dhanve कोण आहे हे माहीत आहे. म्हणजे मी माझं नाव फार मोठं आहे, मी फार मोठा आहे असं अजिबात सांगत नाही. हाच बाबा कशा प्रकारे उघडा पडला आहे ते मी उघडा पाडलेला नाही आहे, किंवा मग हाच बाबा कसा चुकला आहे हे मी नाही सांगितलं आहे. त्यांनी स्वतः चुका केल्या आहेत आणि त्यानेच पुरावे दिलेले आहेत. अनेक लोकांचं म्हणणं आहे व्हिडिओ स्पष्ट दिसत नाही, तुम्ही महाराजांवर आरोप करताय. एक भक्त मला फोन करून काल म्हणाला की माऊलींना तुम्ही भेटलात का, ते फार प्रांजळ आहेत. आता तोच माणूस माझी माफी मागतोय. ठीक आहे, मात्र असे तुम्ही त्या माणसांवर प्रेम करत राहता, त्यांच्यावर भोळी भाबडी भावना दाखवता, त्यांच्यावर प्रेम दाखवता, ते लोक तुमच्या भावनेला खरे उतरतात का? ते लोक तुमच्या प्रेमाला खरे उतरतात का? तुम्ही त्यांना जे काही प्रेम दिलेलं आहे त्याची परतफेड ते अशा प्रकारे करून देणार आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार आहेत? कधीही मिळत नाहीत. म्हणून मला स्पष्टपणे या ठिकाणी सांगायचं आहे की हे असे भोंदू बाबा त्या ठिकाणी नसले पाहिजेत. सोपान काकांचा पहिला त्या ठिकाणी मठ होता आणि तिथे ह्यांनी तशाच प्रकारचे चाळे केलेत अशी माहिती मला सूत्रांकडून दिली आहे आणि तिथून याला हाकलून लावलं होतं. पुन्हा यांनी स्वतःचं त्या ठिकाणी साम्राज्य उभा केलं आहे. कोणतं? काळं साम्राज्य उभा केलं आहे. त्या दोन मुलांचा इंटरव्ह्यू करत असताना त्यांनी मला सांगितलं की बाबा हा स्त्रीलंपट नाही आहे, तर बाबा हा चहू बाजूनं अशा प्रकारे सुख भोगतोय, शरीर सुख भोगतोय. मग लहान लेकरं असतील, महिला असतील, मुली असतील, तिथले लोक सप्लाय करणारे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी त्याच्या मठावर जवळजवळ पन्नास ते साठ मुलं असल्याचं मला सांगितलं गेलं आहे. आता त्या मुलांवर काय झालंय की नाही झालं हे मी प्रकर्षानं किंवा मग विश्वासानं खात्रीनं सांगणार नाही. मात्र तिथं जी काल इंटरव्ह्यू मी केले त्या इंटरव्ह्यूमधून त्यांनी सांगितलं की त्या मुलांसोबतसुद्धा तो माणूस चाळे करतो. आता ते मुलं कशी सुरक्षित राहतील यासाठीचे प्रयत्न तिथं आसपासच्या लोकांनी, वारकरी संप्रदायाच्या लोकांनी करणं गरजेचं आहे किंवा मग त्यांच्या पालकांनी या सगळ्या गोष्टींची दक्षता घेणं गरजेचं आहे. ते सुरक्षित आहेत का, त्यांच्यावर काही अन्याय अत्याचार झाला, झाला आहे का, या सगळ्या गोष्टी तिथं आता पाहिल्या पाहिजेत. हा हैवान माणूस आहे, हा महिलांना सोडत नाही, हा मुलांना सोडत नाही आहे, हा माणसांना सोडत नाही आहे, तरुणांना सोडत नाही आहे, मुलींना सोडत नाही आहे. कोण माणूस आहे हा? एकी काळी माऊली महाराज मुढेकर म्हटलं की त्यांना दह्या दुधाने आंघोळ घालून तिथल्या महिला दोन दोन महिने ते दूध दही दूध प्यायचे, अशी तिथली परिस्थिती आहे. तशी माहिती मला सूत्रांनी सांगितली. इतकी त्याची सेवा करायची आणि मग त्या सेवेचा अशा प्रकारे फायदा तुम्ही घ्यायचा का? वारकरी संप्रदायामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला परवानगी आहे का? आणि मला वारकरी संप्रदायाच्या लोकांना विचारायचं आहे, ते कोणी ट्रस्ट असतील, आळंदीचे कोणी लोक असतील वारकरी संप्रदायावर आणि त्या बॉडीवर कोणी लोक असतील, ते का या सगळ्या गोष्टींसाठी पुढे येत नाहीत? त्यांना वाटतं का या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत किंवा मग त्यांच्यामध्ये काही दोष आहे का? अनेक सगळे सवाल उपस्थित होतात ना आमच्या मनामध्ये, ते सगळे त्यांनी क्लिअर करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी एक ना एक बाहेर आलेल्या आहेत, त्या स्पष्ट आहेत. कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ जोडले नाहीत, कुठल्याही प्रकारचे बनावट व्हिडिओ नाही आहेत. त्यामधून आणखी एक व्हिडिओ समोर आलेला आहे की एका महिलेसोबत लाईव्ह से ते व्हिडिओ कॉल करत असताना तिकडून ती महिला नग्न आहे, इकडून हा आपलं जे आहे ते अवयव या ठिकाणी दाखवतोय. अत्यंत चुकीचं आहे हे सगळ्या गोष्टी. कुठे राहून तर तिथं गंगोत्री आश्रमामध्ये आश्रमामध्ये लहान लहान मुलं आहेत, त्यांना त्यांची सेवा करायला लावतो, त्यांना त्यांच्यासोबत काय वेगळे चाळे करायला लावतो. किती निंदनीय आणि किती हा धक्कादायक सगळा प्रकार आहे. तरी तिथली लोकं त्याच्या बाजूने उभा राहतात. जेव्हा त्याला जामीन मिळाला तेव्हा त्याची रॅली काढण्यात आली. तो व्हिडिओ मला तिथल्या एका व्यक्तीनं दाखवला. रॅली काढण्यात आली कशासाठी? काय प्राप्ती आहे तुम्हाला? म्हणजे तुमचे सगळे लेकरं, तुमच्या महिला, तुमचे तिथले भक्त तो महाराज वापरणार आणि त्याला कारवाई करायची नाही आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल नाही व्हायला पाहिजेत, त्याला जेलमध्ये नको जायला हवं. या सगळ्या गोष्टी कोण करताय? कोण ह्या सगळ्या गोष्टी त्याला पुरवत आहे? तिथली पॉलिटिकली ताकद त्याच्या मागे आहे का? तिथले कोणी भक्त त्याचे लाभार्थी आहेत का? या सगळ्या गोष्टी तेच करतायत का, की सामान्य भोळे भाबडे लोक त्याच्यापाशी आहेत? या सगळ्या गोष्टी का चालतायत तिथं? किती या सगळ्या गोष्टी धक्कादायक आणि निंदनीय आहेत, तरीसुद्धा कुणीही पुढे येत नाही. त्या कुटुंबाला कोणी सहकार्य करत नाही, त्यांना धमक्या दिल्या जातात, आम्ही तुम्हाला संपवून टाकू, आम्ही तुमचे घर उद्ध्वस्त करू, तुम्हाला जीवे मारू, या सगळ्या गोष्टी आहेत. पोलीस प्रशासनाने त्यांना सुरक्षा द्यायला हवी, मात्र त्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. त्यांना निवेदन द्यावं लागलं काल पोलीस प्रशासनाला की आम्हाला सुरक्षा द्या म्हणून. या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. किती सहन करणार आहेत लोक? त्या इंटरव्ह्यूच्या खाली कॉमेंट करतात लोक, तुम्ही इतक्या दिवस का गप्प राहिलात? तुम्ही तुमच्यावर आलेला प्रसंग कसा पेलवायचा या सगळ्या गोष्टी अगोदर विचार करा. ज्यांना कोणाला कॉमेंट करून फार हसू येते ना, फार त्यांना मजा घेते ना, त्यांना टिंगल करावी वाटते ना, तर त्यांच्यावर जेव्हा असा प्रसंग येईल ना तेव्हा ते कळतील. सगळेच लोक हुशार असतात आणि ते फक्त अशा भोंदू बाबांपासून दूर राहतात असं नाही आहे. बरेचसे लोक असे आहेत की ते भोंदू बाबा जे सांगतील ते करायला तयार होतात. अत्यंत सोज्वळ आणि प्रेमळ साधी लोकं, मग त्यात महिला असतील पुरुष असतील. त्या महाराजांनी सांगितलं मी हे सांगतो असं असं कर, मला असं असं करू दे, या सगळ्या गोष्टी सुलोक भावनेच्या भरात देवाच्या धर्माच्या नावाखाली या सगळ्या गोष्टी करतात आणि तसंच त्यांनी केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील तिथं गेल्यानंतर. मी त्या ठिकाणी गंगाखेडला गेलो होतो, काय दहशत होती मी पाहिलं आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही दोन तीन वर्ष का गप्प राहिलात? त्या बाबाची एवढी दहशत त्या ठिकाणी आहे की त्याला जेलमधून जामीन झाल्यानंतर त्याची रॅली काढण्यात आली, तलवारीने केक कापले जातात त्याच्या कोटीवर. या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आणि धक्कादायक आहेत. आणि कोण त्याच्या विरोधामध्ये जाल? या सगळ्या गोष्टी त्यांच्या परिवारावर काय नेमका परिणाम झालेला आहे हे त्यांना माहीत आहे. ते जी दुःख भोगतायत ना तेच भोगतायत. तुम्हाला कॉमेंट खारी करायला काही जात नाही आहे. ज्यांच्यावर प्रसंग आला त्यांनाच कळते. आणि मला स्पष्ट या ठिकाणी ठा सांगायचं आहे प्रामाणिकपणे, एखाद्यावर अत्याचार झाला किंवा नाही झाला, कोणाला वाटतं की आपलं आयुष्य उद्ध्वस्त व्हावं विनाकारण आरोप करून? हां, कोण स्वतःची आबरू नुकसान करून घेईल की अमुक अमुक व्यक्तीनं माझ्यावर अत्याचार केला आहे म्हणून? एक मुलगा असेल, मुलगी असेल, कोणाला वाटतं की माझं आयुष्य उद्ध्वस्त व्हावं? कुणी यायचं की लाखोंच्या संख्येनं विवाह असणाऱ्या व्हिडिओला सांगायचं, एखाद्या चॅनलला मुलाखत द्यायची की माझ्यावर अत्याचार झाला आहे आणि अत्याचार झाला आहे म्हणून असं ते काय तोंडाच्या भातपोळ्या आहेत का? कॉमेंट करणाऱ्याचं काहीही जात नाही. ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांचं घर जळत आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. तुम्ही स्क्रीनवर तो व्हिडिओ पाहिला असेल, बाबा कशा प्रकारे व्हिडिओ कॉल करून सदरील व्यक्तीला बोलतो आहे. एक महिला कोणीतरी आहे आणि तिच्यासोबत व्हिडिओ कॉल करतो, तिकडून ती महिला नग्न आहे. अत्यंत निंदनीय आहे. तो व्हिडिओ तुम्हाला मी ब्लर करून दाखवलेला आहे. त्याचा चेहरा मी मुद्दाम झाकले नाही की तुम्ही म्हणाल की अशाच प्रकारे ब्लर, काही दिसत नाही, बाबा नाहीच आहेत ते, दुसरंच कोणीतरी आहे म्हणून त्याचा चेहरा सोडलेला आहे. आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. अत्यंत निंदनीय आहे, ते धक्कादायक आहे. शेवटी जाता जाता एकच सांगेल, ती तिथं आश्रमामध्ये असलेल्या मुलांची काळजी घ्या, त्यांना सुरक्षा द्या, तिथून तिथून त्यांना काढा असं मी अजिबात म्हणत नाही. ते सुरक्षित आहेत का हे पहा, तिथून त्यांना सुरक्षा नसेल तर तिथून तर काढा, असं माझं आवाहन Marathi Maharashtra माध्यमातून त्या पालकांना आहे, तिथल्या भोळ्या भाबड्या भक्तांना आहे. सदरील व्यक्तीच्या अजिबात आता पाया पडू नका आणि त्याला तिथून थेट हद्दपार करण्यासाठीचे प्रयत्न करा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे माझी, आवाहन आहे Marathi Maharashtra माध्यमातून, सदरील पीडित कुटुंबियांना मदत करा, त्यांना सुरक्षा पुरवा. जो कोणी लोकप्रतिनिधी आहे त्याचं काहीही ऐकू नका. अशी लोक तुम्हाला फक्त तुम्ही नोकरीवर असेपर्यंत त्यांच्या फायद्यापर्यंत तुम्हाला सहकार्य करतात. पॉ पॉलिटिकली लीडर्स कधीही तुमच्या मुंडक्यावर पाय देऊ शकतात. त्यामुळे अधिकाऱ्यांनी कायदेशीर आणि कायद्यावर बोट ठेवून तिथं वागलं पाहिजे असं सुद्धा माझं म्हणणं आहे. पोलीस प्रशासनाला आणि तिथल्या स्थानिकच्या लोकांना सुद्धा म्हणणं आहे, अजिबात घाबरू नका, Marathi Maharashtra तुमच्या सोबत आहे. अशा भोंदू बाबांना तिथून हद्दपार करण्यासाठी आता पुढं आलं पाहिजे. धन्यवाद.